नमस्कार मैत्रिणींनो, Varsha Designer तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण पब्बाईचं शिवण पण बघूया आणि त्याचं कापणीची पद्धतसुद्धा सोपी सोपी कशी कापायची हे समजून घेऊया. त्यासाठी तुम्ही काय काय शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओला स्किप न करता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची सोप्या सूचना जर तुमच्यापर्यंत पोहोचेल, सोपसोपी माहितीसुद्धा मिळेल. तर आता आपण इथं काय केलं आहे, पब्बाईचं ही कटिंग ब्लाऊज पीस आणि अस्तरचा कपडा सेम कापून घेतला आहे. तर त्यामध्ये आपण नंतर कापण्याच्या आधी आपण काय बदल करायचा हे समजून घेऊया. तर आपण इथं मी बाही कटिंग केली. आता ही बाही कटिंग केली म्हणजे आपण नेहमीप्रमाणे जी बाही असते पेपर पॅटर्न ठेवून क कापत असतो ती बाही अशी ठेवायची. ठेवल्यानंतर आपण बाही ही पूर्ण माप बाहीचं आहे. त्यानंतर काय बदल केला आहे मी, तर आपण हे फक्त जो इथं आहे ना तो तीन इंच घेतलेला आहे, आडव्या बाजूने तीन इंच आणि उभ्या बाजूने अडीच इंच. जर तुम्हाला मोठा पप पाहिजे असेल तर इथं तीन साडेतीन घ्या आणि वरती पण तीन साडेतीन घ्या, म्हणजे मोठा फुगा तयार होतो. तर मला हे तीच छातीचं होतं, नॉर्मल फुगा पाहिजे होता म्हणून मी हे कमी माप घेतलं आहे. फक्त काय केलं आहे, आडव्या बाजूने तीन घेतलं, वरच्या बाजूने अडीच घेतले आणि वरती आकार दिलेला आहे, बाकी काही केलेलं नाही. अगदी सोप्या पद्धतीत आणि वेळसुद्धा कमी लागतो. शिवण शिवणात जो आपल्याला वेळ जो लागत असतो तो सुद्धा कमी लागतो आणि आपल्याला शिलाईसुद्धा जास्त मिळते. ही पब्बाईची ब्लाऊज घातल्यानंतर खूप सुंदर दिसते, तर नक्की ट्राय करून बघा. नवीन बघणारे असतील त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लाऊजबद्दल सोपसोपी माहिती मिळवा. तर आपण या पद्धतीने अस्तर जो अस्तर आणि ब्लाऊज पीसचा जो कपडा असतो तो नेहमीप्रमाणे अस्तरची बाही जशी जोडतो तशीच जोडायची. फक्त आपण काय करणार, तिला जे चुनट देणार आहे, मग ते चुनट कुठे द्यायचं आहे हे सुद्धा समजून घ्यावं. आता हे पूर्ण आपण नेहमीप्रमाणे बाही जसं शिवण केली तसेच शिवण केली. शिवण करताना जर आकार आपला थोडासा गोल होत असेल, गोल आकार जिथं आहे तिथं थोडासा कपडा जर गो गोळा होत असेल तर तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि मग शिवण करायचं आहे. मागचा भाग पुढचा भाग हे दोघी कापायचे आहे आपल्याला. तर फुगा बाहीला एकच मागचा भाग कापला तरी चालतो, पण ह्या बाहीला आपण दोघी भाग आपले कापायचे. तर आता इथं मी तीन इंच माप घेतलेले आहे आडव्या बाजूने, तर त्याला मार्किंग करून घेतली, म्हणजे आपल्या लक्षात येतं की आपल्याला इथं चुनट घ्यायची. तर मध्ये सेंटरला कात्री देऊन घेतली. आडव्या बाजूला मी मार्किंग केली होती तिथूनच चुनट सुरू करायची. मग मोठ्या मोठ्या थोड्या तीन घेतल्या, लहान लहान घेतल्या असते तर पण मग ते व्यवस्थित पप येत नाही. मग त्यासाठी काय करणार आपण, मोठ्या मोठ्या तीन घेतल्या आणि इकडच्या बाजूने त्याच्या विरुद्ध बाजूने हे तीन चुनट द्यायचे आहे. त्या पण मोठ्या मोठ्याच घ्यायच्या आहे, लहान घ्यायच्या नाही. म्हणजे आपला जो पप असतो, पपचा लूक असतो तो खांद्याजवळ येत असतो, मग तो खांद्याजवळ असा गोल तयार होतो. तर हे हा जो पपचा लूक असतो तो व्यवस्थित येतो. आता हे तीच छातीचं ब्लाऊज आहे म्हणून मी छोटा पप घेतला आहे. जर तुम्हाला मोठे अडोतीस छाती छत्तीस छातीचा असेल, मोठा पफ असेल आवडीनुसार, तर त्यानुसार हे माप वाढवायचं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, हा पफ कसा वाटला ते पण नक्की कळवा, शिवण्याची पद्धत कशी वाटली नक्की कळवा. धन्यवाद.